पाहणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी आपण सूत्रसंचालन म्हणजे काय, सूत्रसंचालन करण्याच्या पूर्वतयारी कोणती आहे ते आपण मागील तासामध्ये पाहिले आहे. तर या तासामध्ये मुद्रित शोधन, मुद्रित शोधन म्हणजे काय ते पाहूयात. प्रास्ताविक. मराठी भाषेत लेखन करताना महत्त्वाचा घटक लिखित मजकुराची शुद्धता सांभाळणे. म्हणजे काय, लिखित म्हणजे लेखन हे शुद्ध असलं पाहिजे आणि लिखित मजकुराचा व्याकरणावर सुद्धा म्हणजे व्याकरण सुद्धा असलं पाहिजे. म्हणजे व्याकरण हे व्याकरणाचे जे नियम आहेत, लेखन विरामचिन्हे जे आहेत ते वापरून लेखन करणेही अतिशय महत्त्वाचं आहे. आशयाचे अचूक लेखन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे कोणत्याही मजकुराच्या आशय शुद्धतेची व अचूकतेची जबाबदारी लेखकाची असली तरी व्याकरण दृष्ट्या लेखन निर्दोष करणे आवश्यक असते. यातून मुद्रित शोधन स्पष्ट होते. हस्तलिखित मजकुरापेक्षा म्हणजे आपण हाताने मजकूर लिहिण्यापेक्षा छपाईतील मजकूर लिहिणे हे अतिशय गरज आहे. म्हणजे छपाईतील म्हणजे काय, कॅम्प्युटर प्रिंटर जे असतात ना, ते छपाईमधून जे मजकूर लिहितात त्यांचा प्रभाव कसा होतो, चांगला होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रण कलेमध्ये काळानुसार बदल होत गेलेत, परंतु आजही छापील मजकुरावरील विश्वास कायम आहे आणि तंत्रज्ञानाच्या युगातही मुद्रित शोधन महत्त्व आहे. वृत्तपत्रे, साप्ताहिक, नियतकालिक, ग्रंथ, पुस्तके, हस्तपुस्तिका, दिवाळी अंक, लहान मोठी पत्रके, संस्थेचे अहवाल, शुभेच्छापत्र यासारख्या अनेक प्रकारात मुद्रित साहित्याची मोठ्या प्रमाणावर निर्मिती होत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, व त्यात उत्तरोत्तर वाढच होणार आहे. मुद्रित साहित्याची मोठ्या प्रमाणावर होणारी वाढ हे समाजाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील सजगतेचे आणि प्रगतीचे लक्षण. ही वाढ तितकीच मोठी आहे, तितकीच मुद्रित शोधकाची आवश्यकता अधिक असते. म्हणून मुद्रित शोधनाचे स्वरूप समजावून घेणे गरजेचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मुद्रित शोधनाचे स्वरूप पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, लेखकाकडून प्रमाण लेखनात अनावधानाने राहिलेल्या त्रुटी दूर करून लेखन निर्दोष करणे म्हणजे मुद्रित शोधन होय. प्रूफ ऑफ रीडिंग म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधन लेखकाकडून प्रमाण लेखनात अनावधानाने राहिलेल्या त्रुटी दूर करून लेखन निर्दोष करणे म्हणजे मुद्रित शोधन होय. प्रूफ रीडिंग. मुद्रित शोधक. तर विद्यार्थी मित्रांनो, व्याकरणाच्या परिपूर्ण अभ्यासाने जाणीवपूर्वक लक्ष देऊन लेखनातील त्रुटी काळजीपूर्वक दूर करण्याचे काम करणारी व्यक्ती म्हणजे मुद्रित शोधक होय. Proof reader. वृत्तपत्रे, साप्ताहिक नियतकालिके, ग्रंथ, पुस्तके, हस्तपुस्तिका, दिवाळी अंक, जाहिरात, लहान मोठी पत्रके, संस्थांचे अहवाल, शुभेच्छापत्रे इत्यादी प्रकारातील कोणत्याही मजकुराचे अंतिम मुद्रण होण्यापूर्वी मुद्रित शोधन बारकाईने वाचून त्यातील त्रुटी दूर करणे व मजकुरातील वाचनीय आणि निर्दोष करणे म्हणजे मुद्रित शोधन होय. तर आपण लिहिलेला मजकूर दुसऱ्याने पुन्हा वाचन करणे आणि वाचताना व्याकरण, संदर्भ, वाक्यरचना, लेखन नियमानुसार लेखन या घटकाचा जाणीवपूर्वक विचार करणे म्हणजे मुद्रित शोधन होय. तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधनाचे स्वरूप आपण पाहत असताना लेखकाकडून प्रमाण लेखन म्हणजे काय? म्हणजे पुस्तकातील भाषा आहे ते अनावधानाने राहिलेल्या त्रुटी म्हणजे चुका दूर करून, चुका म्हणजे दूर करून निर्दोष करणे म्हणजे दुरुस्त करणे, त्यालाच मुद्रित शोधन असे म्हणतात. मुद्रित शोधन होय. लेखकाला प्रत्येक वेळी लेखनाचे परिपूर्ण ज्ञान असेलच असे नाही, त्यामुळे काही त्रुटी राहू शकतात. लिहिण्याच्या ओघात अनावधानाने काही लिहायचे राहून जाते व पुनरावृत्तीही होऊ शकते. अशा मुद्रित शोधन फार असणे गरजेचे असते. मुद्रित शोधनातून व्यावसायिकदृष्ट्या सक्षम आणि प्रभावी कार्य करू शकतो. स्थानिक ते जागतिक पातळीवर लिखित मजकुराची नितांत आवश्यकता असल्याने मुद्रित शोधनाची व्याप्तीही मोठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधकाचे महत्त्व पण पाहूयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधकाचे स्वरूप आपण पाहिले आहे. मुद्रित शोधकाचे महत्त्व. भाषा आणि समाजाचे अनन्यसाधारण नाते असते. एखाद्या राष्ट्राची भाषा विकसित झाली की राष्ट्र विकसित होते. त्या राष्ट्राची साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक इतर सर्वथाने प्रगती होऊ लागते. भाषा बोलणाऱ्याची, लिहिणाऱ्याची आणि वाचणाऱ्याची संख्या वाढत जाते. ही भाषा ही जितक्या दर्जेदारपणे वाचकासमोर येईल त्या प्रमाणात समाजाची दिशा ठरू लागते. मुद्रित शोधकाची जबाबदारी ही आहे की त्याने त्या भाषेचे ज्ञान जतन योग्य रीतीने केले पाहिजे. साहित्य निर्मिती व्यवहारात लेखकाबरोबर टंकलेखक, मुद्रित शोधक, मुद्रक, प्रकाशक हे अत्यंत महत्त्वाचे घटक आपण काम करत असतो. त्यांची तज्ज्ञता, त्या क्षेत्रातील अधिकार, सौंदर्यदृष्टी, निष्ठा या ग्रंथाला उच्च निर्मिती क्षमता प्राप्त करून देत असतात. या क्षेत्रात लेखकानंतर मजकुराचे वारंवार वाचन करणारा जर कोणी असेल तर तो मुद्रित शोधक असतो. ग्रंथाला काय करतो, परिपूर्ण वाचनीय करण्याचे काम करीत असतो. तो लेखक, मुद्रक यांच्यातील दुवा असतो. भाषेचा रक्षणकर्ता, प्रकाशकाचा मित्र आणि वाचकाचा प्रतिनिधी अशा विविध नात्याने तो बांधला गेलेला असतो. मुद्रित शोधन ही एक कला आहे, तसेच ते एक शास्त्रही आहे. मुद्रित शोधन एक व्यवसाय आहे. उत्तम मुद्रित शोधक आपल्या अभ्यासाने, साधनेने या व्यवसायाला उत्तम दर्जा प्राप्त करून देऊ शकतो. उत्तम निष्ठावंत मुद्रित शोधक हा केवळ वाचाल तर वाचाल यावर नव्हे, तर शुद्ध वाचाल तर वाचाल, भाषेलाही वाचवाल याला अधिक महत्त्वाचे मानतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधकाची भूमिका काय असते ते पाहूयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधकाची भूमिका. मुद्रित शोधकाला भाषेची उत्तम जाण असणे आवश्यक आहे. तर मुद्रित शोधकाला भाषेची उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे. ही जाण येण्यासाठी भाषेच्या अभ्यासाबरोबर स्वयं अध्यापन, सूक्ष्म वाचन, व्याकरणाची जाण, लेखन चिंतन यातून स्वतःला प्रगल्भ करणे गरजेचे असते. विविध विषयातील व साहित्य प्रकारातील वाचनामुळे त्यांच्यापाशी अनेक संदर्भ गोळा असतात. ते लक्षात ठेवणे व मुद्रित शोधन करताना त्यांचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. कोणत्याही विषयावरचा मजकूर मुद्रित शोधनासाठी समोर येऊ शकतो. मुद्रित शोधकाची भूमिका ही फक्त प्रमाण भाषेनुसार लेखन तपासणे इतकी मर्यादित नसते. वाक्य अर्थपूर्ण, बिनचूक आहेत का? संदर्भ योग्य व अचूक आहेत का? वाचताना वाचकाचा रसभंग होत नाही ना? यांची मुद्रित शोधकांनी भूमिका घेणे आवश्यक आहे. ही फक्त प्रमाण भाषेनुसार लेखन तपासणे इतकी मर्यादित नसते. वाक्य अर्थपूर्ण, बिनचूक आहेत का? संदर्भ योग्य आहेत का? अचूक आहेत का? वाचताना वाचकाचा रसभंग होत नाही ना? शब्दांची पुनरावृत्ती किंवा अर्थाची द्विरुक्ती झाली नाही ना? याची काळजी मुद्रित शोधकाने घेतली पाहिजे. पुस्तकाच्या पानावरचे पृष्ठ क्रमांक, नकाशे, तक्ते, चित्र, अनुक्रमणिका, पृष्ठ क्रमांक याचा संदर्भ पाहिजे. पुस्तकाच्या पानाबरोबर मजकुराची संलग्नता या गोष्टीकडेही मुद्रित शोधकाचे लक्ष हवे. जर एखाद्या मजकुराबाबत शंका निर्माण झाली असेल, त्रुटी जाणवल्या तर त्या काही निदर्शनास आणून देण्याची जबाबदारी मुद्रित शोधकाने स्वीकारली पाहिजे. एकदा मजकूर तपासला म्हणजे मुद्रित शोधकाची जबाबदारी संपली असे नाही, तर तिसऱ्यांदाही तो मजकूर नजरेखालून घालण्याची त्याची तयारी असली पाहिजे. लेखकाचा मजकूर अधिक सर्वांग सुंदर करण्याची व तो वाचकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मुद्रित शोधकाची असते. मुद्रित शोधकाला मुद्रणविषयक ज्ञान, दृष्टी आवश्यक आहे.
अभ्यासवृत्ती, कामावर निष्ठा, अनेक विषयावर रुची, भाषेतील समज ही चांगल्या मुद्रित शोधकाची वैशिष्ट्ये आहेत. कामाचा प्रदीर्घ अनुभव त्याला अधिकाधिक परिपूर्ण करत असतो. चांगला मुद्रित शोधक होणे ही एक तपश्चर्याच आहे. निरंतर वाचनाने तो प्रगल्भ होत जातो. त्याचा परिणाम म्हणून लेखकाबरोबर संवाद साधून मूळ मजकुरात संदर्भाचीही भर घालू शकतो. जसे एखादे चांगले पुस्तक त्या लेखकाची, प्रकाशकाची ओळख होते, तसेच मुद्रित शोधकानेही स्वतःची ओळख निर्माण करायला हवी. चांगला जाणकार मुद्रित शोधक पुस्तकाचे संपादन, सूची, शब्दांकन, लेखन, भाषांतर, अनुवाद अशी सर्जनशील कामे करून आपली क्षमता विकसित करू शकतो. छापून आलेला मजकूर लेखन नियमानुसार असणार हे वाचकाने जणू गृहीत धरलेले असते. लेखन करताना तो त्यातील शब्दांचे अनुकरण करत असतो किंवा तेच संदर्भ प्रमाण मानत असतो. मूळ संदर्भ अथवा लेखन नियमाप्रमाणे जाण्याची तयारी दर्शवत नाही आणि म्हणूनच मुद्रित शोधकाची जबाबदारी वाढत असते. उदाहरणार्थ, पर्यावरण दिन हा शब्द मुद्रण करताना पर्यावरण दिन असा आला आणि मुद्रित शोधकाच्या नजरेतून तो सुटला तर पर्यावरण दिन किती दीनवाणा होईल याची कल्पना केलेली बरी. तर विद्यार्थी मित्रांनो, मुद्रित शोधनाची आवश्यक असलेले ज्ञान आणि कौशल्य पाहूयात. नंबर 1, मुद्रित शोधकाला भाषेची उत्तम जाण असणे आवश्यक आहे. नंबर 2, मुद्रित शोधकाची भूमिका केवळ प्रमाण भाषेनुसार व्याकरण शुद्धता तपासणे इतकीच मर्यादित नसते. लिहिलेला मजकूर हा अर्थपूर्ण आणि बिनचूक आहे का, संदर्भ अचूक व योग्य आहे का तपासणे व त्याची जाण असणेही आवश्यक आहे. नंबर 3, मुद्रित शोधकाला मुद्रण तंत्र परिपूर्ण ज्ञान दृष्टी आवश्यक आहे. आपले ज्ञान अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे. नंबर 5, कामावर निष्ठा. अनेक विषयासह समोर आलेल्या मजकूर रुची व जाण असणे आवश्यक आहे. कामाचा प्रदीर्घ अनुभव मुद्रित शोधकाला अधिकाधिक परिपूर्ण आणि प्रगल्भ करत असतो. सक्षम मुद्रित शोधक होण्यासाठी चिकाटी, अभ्यासातील सातत्य व सराव आवश्यक असतो. प्रतिभावंत लेखक व सजग प्रकाशक यांच्याप्रमाणे जाणकार मुद्रित शोधकही तपश्चर्याने आपली ओळख निर्माण करू शकतो. नंबर 9, ग्रंथाच्या विषयानुसार त्या त्या विषयाचे सर्वसाधारण ज्ञान, भाषेचे चांगले ज्ञान आवश्यक असते. नंबर 10 आहे, अनेक विषयातील आवड व समज असणे आवश्यक असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मुद्रित शोधन म्हणजे काय ते आपण पाहिलेलं आहे. बाकीचा भाग आपण उद्याच्या तासिकेमध्ये पाहूयात. तत्पूर्वी आपण आढावा घेऊयात. मुद्रित शोधन म्हणजे काय ते पाहिलेलं आहे, प्रास्ताविक पाहिलेलं आहे, त्यानंतर मुद्रित शोधनाचे स्वरूप पाहिलेले आहे, त्यानंतर मुद्रित शोधकाचे महत्त्व पाहिलेले आहे, त्यानंतर मुद्रित शोधकाची भूमिका आणि मुद्रित शोधनासाठी आवश्यक असलेले ज्ञान आणि कौशल्य आपण पाहिलेलं आहे. तर उद्याच्या तासिकेमध्ये आपण मुद्रित शोधकाची साधन सामुग्री आपण पाहणार आहोत. तर धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.